श्रीमंत ऑडिओ. पैलवान निखिल.
येत आहे.
सातारा जिल्हा हा चव्हाण साहेबांच्या किसनवीरांच्या विचाराचा जिल्हा. आजपर्यंत सातारा जिल्ह्याने तेवढंच प्रेम चव्हाण साहेबांनंतर शरद पवार साहेबांवर केलेलं आहे. काही अपवाद वगळता हा जिल्हा कधी तुटला नव्हता, परंतु पक्ष फोडून हा जिल्हा तोडण्याचा प्रयत्न केला. मग आमच्यासारखे निष्ठावंत कायम राहिले. आज सातारा जिल्ह्यातल्या एका सुपुत्राला, एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राचा प्रांताध्यक्ष करण्याचा निर्णय घेतला आणि पक्षाच्या माझ्या सर्व नेत्यांनी निर्णय घेतला आणि त्याचा आज चव्हाण साहेबांच्या भूमीवर जात असताना, या स्मृतीस्थळाला वंदन करण्यासाठी जात असताना आज साताऱ्यामध्ये माझं कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. खरं म्हटलं तर ही ऊर्जा आहे, भविष्य काळामध्ये लढण्याची प्रेरणा देणारी हे सत्कार आहेत, स्वागत आहे. मी एवढंच सांगेल की साताऱ्याच्या सुपुत्राला दिलेला स्वाभिमानाला दिलेला सन्मान हा माझ्या सर्व सातारच्या जनतेने एक संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करण्याची द्यावी आणि पाठबळ द्यावं एवढीच विनंती करतोय.
साहेब, राष्ट्र
प्रस्ताव सध्या नाही. कोण चर्चा का करतंय मला माहीत नाही. कदाचित मी प्रांताध्यक्ष झालोय, आज मी माझ्यावर जबाबदारी आहे. मी शंभर टक्के सांगतो, पक्ष वाढवण्यासाठी मी अहोरात्र कष्ट करणार आहे, पक्ष मजबूत करणार आहे. आणि म्हणून कोणी भाजपला कोणाला विचारायचं आहे, कोणाला काय करायचं आहे, कोणी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांनी काय स्टेटमेंट दिलं याला मला महत्त्व नाही. मी माझ्या पक्षाची भूमिका घेऊन चालणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पक्ष मजबूत करायचा एवढं काम करण्याचं मी काम करणार आहे.
वडीत.